वसुबारस म्हणजे दिवाळीच्या सणाची सुरुवात करणारा एक पवित्र आणि भावनिक दिवस. तो केवळ गाईवासराच्या पूजनापुरता मर्यादित नाही, तर तो मातृत्व, समृद्धी आणि कुटुंबातील ऋणानुबंध यांचा उत्सव आहे. वसुबारस हा दिवाळीच्या आधी साजरा केला जाणारा सण आहे, ज्यामध्ये गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. हा सण अश्विन महिन्यातील वद्य द्वादशीला येतो, म्हणून याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या पूजेचा उद्देश घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि धनसंपत्तीची भरभराट व्हावी हा आहे. विशेषतः गायी आणि तिच्या वासराचे पूजन केले जाते. गायीला हिंदू धर्मात माता मानले जाते. ती केवळ पशु नाही, तर जीवनदायिनी आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. तसेच गाय आणि तिचे वासरू हे समृद्धी आणि धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते, म्हणून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी माता गायीचा सन्मान केला जातो आणि तिच्या संगोपनाच्या गुणांसाठी तिची पूजा केली जाते. वसुबारस हा दिवाळी सणाचे पहिले पाऊल आहे, जो दिवाळीच्या पाच दिवसांच्या उत्सवाची सुरुवात करतो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गायीची पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे, म्हणजेच वासरासह गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. हिंदू धर्मात गायीला माता म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. गाय ही सात्विक आहे, म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणे. तसेच गाय ही आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करते, शेतीला खत देऊन पौष्टिकत्व देते. त्यामुळे या पूजनाद्वारे गायीच्या सात्विक गुणांचा स्वीकार केला जातो. समुद्रमंथनाच्या वेळी अमृतासह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला या पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटलं गेलं आहे, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या. या पाच कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजेच शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली, त्यापैकी कामधेनू गाय ही एक रत्न आहे. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे ह्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून फुलांच्या माळा करून त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर नैवेद्य दाखवून गाईला खाऊ घालतात. ह्या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्याची सुरुवात होते. पुष्कळ स्त्रियांचा ह्या दिवशी उपवास असतो. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात.